पेशवे म्हणजे छत्रपतींचे सरकारकून. सर्व जनतेने त्यांना प्रेमाने श्रीमंत हा किताब दिला होता. हा किताब त्यांनी अभिमानाने मिरवलाही आणि तो 104 वर्ष टिकूनही ठेवला होता. पेशवे हे छत्रपतींचे एकनिष्ठ सेवक. ते अतिशय पराक्रमी, पण बहुतेक सर्वच अल्पायुषी. त्यापैकीच एक होते नानासाहेब पेशव्यांचे द्वितीय चिरंजीव माधवराव पेशवे. त्यांच्या वयाच्या 17व्या वर्षीच पेशवाईच्या वस्त्रांचा भार त्यांना स्वीकारावा लागला होता. मराठेशाहीतील हा अखेरचा पेशवा निष्कलंक चारित्र्याचा कर्तबगार पुरुष होता. पण लहान वयातच त्यांना क्षयरोगासोबतच स्वकीय व परकीय यांच्याशी निकराची झुंज द्यावी लागली होती. शेवटी नियतीपुढे त्यांना हात टेकावे लागले होते. अवघं 27 वर्षांचं आयुष्य त्यांना लाभलं होतं. त्यांच्या अकाली मृत्यूने सारा हिंदुस्तान हादरला होता, हळहळला होता. थेऊरचा चिंतामणी हे पेशव्यांचं कुलदैवत. श्री चिंतामणीवर माधवरावांची विशेष श्रद्धा होती, भक्ती होती. म्हणूनच आपला मृत्यू जवळ येतोय हे बघून आपला शेवटचा श्वास श्री चिंतामणी गणेशाच्या साक्षीने आपण घ्यावा अशी त्यांनी इच्छा प्रकट केली होती. त्यानुसार त्यांनी आपला देह श्रींच्या सभामंडपात 18 नोव्हेंबर 1772 रोजी ठेवला होता. आजही माधवरावांचं स्मारक तेथे आहे. माधवरावांसोबतच साध्वी पतिव्रता रमाबाई साहेबही माधवरावांच्या प्रेमापोटी सती गेल्या होत्या. दोघांचंही हे निर्मळ प्रांजळ असं जग होतं. एकमेकांवरील अलौकिक प्रेमामुळे आजही इतिहासातील हे प्रेमीयुगुल रमा माधव या नावाने प्रसिद्ध आहेत. माधवरावांसोबतच रमाबाईंचेही सतीचे वृंदावन.